नमस्कार मंडळी, ना दुपारच्या जेवणासाठी मी छोले आणि भटुरे केले होते आणि ते कसे केले ते मी दाखवणार आहे.
आज आणि आपल्याला आता गव्हाच्या पिठाचे भटुरे करायचे आहेत, त्यामुळे पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ बघा. छोले करायचे म्हटले की आपल्याला रात्रभर काबुली चणे म्हणजे छोले भिजत ठेवायचे आहे.
इथे दीड वाटी काबुली चणा म्हणजे छोले घेतलेले आहेत.
तुमच्या इकडे या चण्याला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा.
काबुली चणा भरपूर पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे, त्यासाठी मी तो स्वच्छ धुवून घेतला आणि बघू शकताय भरपूर पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे.
छोले कधीही रात्रभर भिजत घालायचे. सकाळी उठून बघू शकता तुम्ही मस्त चणा फुलला आहे, पाणी भरपूर ठेवायचं, मस्त टम्म फुगला आहे, पाणी भरपूर शोषून घेतो चणा.
म्हणजे छान भिजला आहे. पाणी कमी ठेवलं की वरून तो तुम्हाला भिजल्यासारखा वाटतो, पण आतून तसंच कडक असतं, त्यामुळे चणा शिजायलाही वेळ लागतो. इथे थोडेसे छोले आपल्याला काढून घ्यायचे आहेत, ते तुम्हाला मी नंतर सांगते पुढे का ते. आणि आता हे राहिलेले सर्व छोले आपल्याला कुकरमध्ये छान असे शिजवून घ्यायचे आहेत. बऱ्याच जणांचं काय होतं माहिती आहे का, छोले शिजत नाहीत अशी तक्रार असते. मग छोले किंवा चणा कोणताही कडधान्य शिजवण्यासाठी सोड्याचा वापर करतात, तसं अजिबात करू नका. त्यामुळे तर अजिबात आपले छोले किंवा कुठलंही कडधान्य शिजत नाही. भरपूर वेळ भिजत घातलात भरपूर पाण्यात तर कुठलंही कडधान्य छान फुलतो, छान भिजतो आणि छान भिजल्यामुळे छान फुलल्यामुळे तो शिजण्यासही लवकर मदत होतो.
इथे कुकरमध्ये छोले मी शिजण्यासाठी घातलेले आहेत, त्यासाठी मी छोले भिजलेलं पाणी अजिबात वापरलेलं नाही. मी पाणी फ्रेश असं दुसरं घेतलेलं आहे. छोले बुडतील एवढंच पाणी घातलं, एक चमचा मीठ घातलं आणि कुकरचं झाकण लावलं. मंद आचेवर पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्यात आपल्याला. छोले शिजतायत तोपर्यंत आपल्याला भटुरे करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, कारण आपण गव्हाच्या पिठाचे आज भटुरे करणार आहोत. इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर दोन चमचे मी मैद्याचा वापर केलेला आहे.
अर्धा
अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे आणि चिमूटभर ओवा घातलेला आहे.
तुम्ही इथे एक चमचा बेकिंग पावडर घालू शकता
किंवा अर्धा चमचा खायचा सोडा असला तरी बस आहे, काय गरज नाही दुसरं काही घालायची.
इथे ओवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमची जर इच्छा असेल तर घाला, नाही घातलं तर काय हरकत नाही, पण खूप छान चव लागते. इथे मी एक वाटी दही घातलेला आहे आणि चवीनुसार म्हणजे एक चमचा मीठ घातलेला आहे. हे सगळं असं छान मिक्स करून घेतलं आणि पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला पुरीसाठी जसं पीठ मळतो तसंच मळायचं आहे. छान असं पुरीसारखं पीठ मळलं की आपले भटुरेही छान फुलतात, छान फुगतात. त्यामुळे आपल्याला घट्टसर पीठ मळून मस्त असं पंधरा मिनिटं भाजी होईपर्यंत पीठ मुरण्यासाठी ठेवायचं म्हणजे भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्हीही एकदा या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे भटुरे बनवून पहा, खूप छान होतात. आणि गव्हाच्या पिठाचे भटुरे पौष्टिकही आहेत आणि चवीलाही खूप छान होतात, छान फुलतात, छान जाळीदार होतात.
मी दाखवलेल्या या प्रोसेसप्रमाणे जर पीठ तुम्ही मळून घेतलं तर खूप छान जाळीदार मस्त होतात.
पीठ आपल्याला छान असं भाजी होईपर्यंत भिजवून द्यायचं आहे, मस्त फुलतं. हे असंच मी झाकून बाजूला ठेवलं आणि आता आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. भाजीचं वाटण करून घ्यायचं आहे. मग अशी छोले बाजूला का काढले ते सांगणार आहे.
या काढलेल्या छोलेची आपल्याला बारीक प्युरी करून भाजीमध्ये घालायचं आहे.
अशी केल्याने भाजी आपली मिळून येते,
म्हणजे भाजीचं पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे असं होत नाही, भाजी पूर्णपणे एकसंध होते.
त्यासाठी आपल्याला इथे बेसन वगैरे काहीच घालायची गरज नाही आणि उन्हाळा असल्यामुळे जास्त मसाल्याचाही वापर करायचा नाही, म्हणजे पूर्णपणे भाजी आपली दाटसर मस्त होते.
आणि अशा पद्धतीने केलेली भाजी ही खूप छान चवीला होते. काय करायचं माहिती आहे का, मिक्सर जारमध्ये हे दोन टोमॅटो कट करून घालायचे, एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. मी लसणाच्या साली अजिबात काढत नाही, याचे कारणही मी तुम्हाला मागे सांगितलं आहे. मग असे जे आपण काढले होते ते छोले या वाटणामध्येच घालायचे आहे आणि एक मोठा चमचा जिरे घालायचा आणि छान असं मिक्सरला बारीक पाणी न घालता याची प्युरी करून घ्यायची आहे. म्हणजेच हे सर्व जिन्नस मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. इथे पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही आणि टोमॅटो असल्यामुळे पाण्याची काहीच गरज भासत नाही. कोणत्याही भाजीचं वाटण करताना किंवा मसाला करताना आपण टोमॅटोचा वापर करायचा, तिथे पाण्याची गरज अजिबात भासत नाही. आणि टोमॅटो नसेल तर माझं पूर्ण जेवण अपूर्णच आहे, कारण टोमॅटोने जी भाज्यांना चव येते ती कुठल्याच मसाल्याने येत नाही. हो, हे खरं आहे, कारण कांदा टोमॅटो असले की भाजीला कोणत्याही चव आणता येते, अगदी कुठल्याच मसाल्यांची गरज भासत नाही. बेसिक मसाले फक्त हवेत, म्हणजेच हळद, मीठ, तिखट. इथे मी दोन कांदे मोठ्या साईजचे घेतलेले आहेत. भाजीसाठी आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा मात्र भरपूर घालायचा आहे, त्यासाठी मोठ्या साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत. शिट्ट्या झाल्या झाल्या कधीच वाफ घालून कुकरचं झाकण नाही खोलायचं आपल्याला. कुकर थोड्या वेळाने वाफ गेल्यानंतर थंड झाल्यानंतरच झाकण खोलून बघू शकता तुम्ही. छोले छान शिजलेले आहेत, मस्त मऊ झालेले आहेत, हाताने सहज मॅश होतात, पुरणासारखे झालेले आहेत.
चला तर आपल्याला आता पॅनमध्ये तीन ते चार पळी तेल घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता, तुपातही फोडणी घालू शकता.
तेल गरम झाल्यानंतर दोन तमालपत्र, एक स्टारफूल घातलं, बारीक चिरलेला सर्व कांदा यामध्ये घातला आणि छान असं एक मिनिटभर परतून घेतलं. कांदा आपल्याला छान असा एकदम तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजेच तेलामध्ये कांदा छान क्रिस्पी होईपर्यंत, मस्त कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यासाठी एक चमचा मी इथं मीठ घातलेला आहे, पटकन कांदा परतला जातो. मीठ घालताना बेतानच घालायचं आहे, कारण आपण छोले शिजवतानाही एक चमचा मीठ घातलं होतं. केलेलं वाटण यामध्ये टाकलं आणि छान असं एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. एक मिनिटभर छान असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतला. मसाला छान आपल्याला त्यातील आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कोणतीही अशी ग्रेव्ही भाजी करताना त्यातले मसाले छान असे भाजून परतून घेतले की त्याची ग्रेव्ही ही चवीला छान होते आणि कलरही खूप छान येतो. आणि छान परतल्यामुळे मसाल्यांचा कच्चा वास, आलं लसूण पेस्ट याचा कच्चा वास अजिबात राहत नाही ग्रेव्हीला. मंद आचेवर झाकण ठेवून एक मस्त वाफ काढून घेतली. आता यामध्ये मी एक चमचा कस्तुरी मेथी, एक चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला, एक मोठा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि एक चमचा
छोले मसाला घातलेला आहे. हे सर्व मसाले घातले आणि एक मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे. कधीही छोलेची भाजी करताना तुम्ही यामध्ये छोले मसाला घातला नाही तरी चालेल, पण एक सिक्रेट म्हणजे किचन किंग मसाला घालायला कधीच विसरू नका, कारण ह्या किचन किंग मसाल्यामुळे ही भाजी एवढी चविष्ट होते ना,
याच्यासमोर कोणतीही फाईव्ह स्टार हॉटेलची भाजी फिकी पडेल. हो, हे खरंच आहे, कारण या पद्धतीने केलेली भाजी कोणत्याच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मिळणार नाही. तुम्ही एकदा करून पहा आणि मग मला कमेंट करून सांगा, कारण घरची चव आणि घरचे जेवण ते घरचे जेवण.
घरच्या जेवणाची किंवा घरच्या चवीची कुठल्याही हॉटेलला चव येणार नाही, हे मात्र मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगत आहे. आणि एक म्हणजे घरच्या जेवणाची करण्याची पद्धत आणि हॉटेलच्या जेवणाची करण्याची पद्धत खूप वेगळी आहे.
आणि
घरचे जेवण असे आहे की पोट भरेल पण मन भरणार नाही, बरोबर आहे ना मंडळी?
बरोबर
नक्की कमेंट करून सांगा याबद्दल.
ते मसाला
मी छान असा शिजवून घेतला तेल सुटेपर्यंत. थोडं मसाल्याचंच पाणी घातलेलं आहे त्यामध्ये शिजवताना.
मसाल्याला
छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये सर्व आपल्याला शिजवलेले छोले घालायचे आहे. छोले सगळे घातले आणि त्यामध्ये थोडंसं मसाल्याचंच पाणी घालून छोलेची भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. भाजी आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून एक मिनिटभर शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाही, छोले शिजलेले आहेत. फक्त सर्व मसाले छोलेमध्ये मस्त मिक्स होण्यासाठी, एकजीव होण्यासाठी एक मिनिटभर वाफ काढायची आहे आपल्याला. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त आपले छोले तयार आहेत. मस्त अशी एकसंध दाटसर भाजी आपली झाली आहे. माझ्या या सेम प्रोसेसनी भाजी एकदा नक्की करून पहा, मग तुम्हाला नक्कीच या भाजीची चव कळेल.
मस्त
चमचमीत झणझणीत छोलेची भाजी आपली तयार आहे.
छोले
तर तयार आहेत. आता आपल्याला भटुरे करायचे आहे.
आणि
बघू शकता तुम्ही छान शिजलेले आहेत. काबुली चणे म्हणजे छोले तोंडात घातल्यावर विरघळतील असे शिजलेले आहेत. अजिबात चावायची गरज नाही. बघू शकता चमच्याने मी तुम्हाला दाखवत आहे, इतके मऊ झालेले आहेत. पूर्णपणे या प्रोसेसने केलं तर तुमचेही काबुली चणे छान शिजतील. तुम्ही या पद्धतीने भाजी कधीही करून खाऊ शकता.
तुम्ही
ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठीही करून देऊ शकता. मुलांनाही भाजी खूप आवडेल, आवडीने खातील. मुले खुश तर आपण खुश, बरोबर आहे ना मंडळी? छोले तर आपले झालेले आहेत. आता आपल्याला भटुरे बनवायचे आहेत. भटुऱ्यांसाठी मगाशी आपण पीठ भिजवून ठेवलं होतं, ते बघू शकता मंडळी, मस्त फुललं आहे, जाळीदार झालं आहे पीठ. बघू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये पीठ आपलं छान फुललं आहे, जाळीदार झालं आहे. अगदी भाजी करेपर्यंत आपलं पीठ छान भिजलं आहे. तर हे पीठ आपल्याला अनेकदा छान मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे याचे गोळे करायचे आहेत. छान लिंबा एवढे गोळे करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षाही मोठे गोळे करून घेऊ शकता आणि त्याचे भटुरे बनवू शकता. म्हणजे कसं एक दोन भटुरे खाल्लं कीच पोट भरायला हवं. भाजी आपली छान झाली आहे. एक दोन मिनटं भाजी शिजल्यानंतर छान तेल सुटलं आहे. भाजीला तेल छान सुटलं की समजायचं भाजीतला मसालाही छान शिजलेला आहे. भाजी आपली तयार आहे. आता आपण बाजूला ठेवूया आणि इथे कढई ठेवूया तेलाची. भटुरे तळण्यासाठी तेल आपल्याला तापवून घ्यायचे छान असं गडद. तेल छान तापलं की आपले भटुरेही छान फुलतात, छान फुगतात. आणि तेल जर तापलं नाही तर पूर्णपणे आपले भटुरे आहेत ते फुगत नाहीत आणि लफलफीत होतात. त्यामुळे तेल छान तापवून घ्यायचं. भटुरे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. हे काही गव्हाचे आहे त्यामुळे व्यवस्थित लाटता येतात आणि कोणताही आकार आपण देऊ शकतो. गोल शेपमध्ये मस्त होतात. पण जर मैदाचे करत असाल तर पूर्णपणे ते असे ओढले जातात, लाटता येत नाही. म्हणजेच लाटेल तसं आतमध्ये खेचले जाते, त्याचा आकारही गोल शेपमध्ये होत नाही. गव्हाचे कसे पौष्टिक आहेत आणि करायलाही बरे पडतात.
आणि आपल्याला ह्या पाऱ्यांना पातळच लाटायचे आहे, पुरीसारखा अजिबात जाड ठेवायचं नाही. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये याप्रमाणे मी ठेवलेलं आहे.
तुम्ही
कितीही मोठा चपातीला गोळा घेता तेवढा गोळा घेऊनही लाटू शकता आणि पण ते मोठे पातळ असे लाटून घ्यायचे आहेत. म्हणजेच तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे भटुरे करून घेऊ शकता. तर भटुरे करताना आपल्याला पातळ लाटायचे आहे. तेल छान तापलं आहे, तेलामध्ये मस्त असं भटुरा सोडला, एका मिनिटात मस्त फुलला. बघू शकताय तुम्ही, अजिबात लथपथीत असे होणार नाहीत याची गॅरंटी मी देते.
आणि
मस्त पुरीसारखं टम्म फुलणार. गव्हाचे आहे म्हणून सांगत नाही, अगदी मैद्याचे जरी केलात तरी अशाच पद्धतीने फुलणार, म्हणजेच फुगणार.
म्हणजे
मस्त आपला भटुरा फुललेला आहे, फुगलेला आहे, अजिबात तेल वगैरे खेचून घेतलेला नाही. छान असा पातळ भटुरा मस्त हलका फुलका तयार आहे. या पद्धतीने सगळे भटुरे करून घेणार आहोत. कधीही भटुरे किंवा पुरी करताना आपण तेलाचाच वापर करायचा लाटायला. पिठाने लाटलं की तेलाची पूर्णपणे वाट लागते. म्हणजेच आपल्याला तेलात पुऱ्या तळताना किंवा भटुरे तळताना आपण पिठावर लाटतो ना, मग पिठावर लाटल्यामुळे त्याच्यावर जे पीठ असतं ते तेलामध्ये पूर्णपणे उतरतं आणि मग तेलामध्ये ते पीठ जळलं जातं, पूर्णपणे तेल काळं पडतं. जो पदार्थ आपण तळणार आहे त्याच्यावरही पूर्णपणे काळे डाग पडतात.
त्यामुळे
तेलावरच हलके फुलके आपल्याला लाटून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने
पद्धतीने मी भटुरे करून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त टम्म फुलले आहेत, फुगले आहेत. अगदी अर्धा तास एक तास असंच राहणार आहे. त्याला मस्त बुडबुडेही आले आहेत, आतून जाळीदार सॉफ्ट झाले आहेत.
हा.
भटुऱ्यांना छान होल पडले आहेत, बुडबुडे आले आहेत, आतील वाफ पूर्णपणे निघून गेली आहे. तरी अर्धा तास झाले तरीही हे भटुरे असेच असे गोल टम्म फुगलेले आहेत आणि ओवा टाकल्यामुळे पूर्णपणे खमंगही झाले आहेत. तर मंडळी, असे टेस्टी गव्हाचे भटुरे तुम्हीही करून पहा. आज आमच्या दुपारच्या जेवणाचाच बेत होता हा खमंग टेस्टी गव्हाच्या पिठाचे मस्त असे भटुरे आणि अप्रतिम चवीचे छोले. तर आजच्या जेवणातला मेनू छोले भटुरे तयार आहे. या तुम्हीही जेवायला. या दुपारच्या जेवणामध्ये मस्त असं थंडगार ताक तर हवंच ना. कसं आहे माहिती आहे का, उन्हाळा आहे आणि या रखरखत्या उन्हामध्ये मस्त असं थंडगार ताक तरी हवंच ना. एक वेळ जेवायला नसलं तरी चालेल, पण ताक उन्हामध्ये पाण्याचा भरपूर समावेश केला पाहिजे, म्हणजे भरपूर पाणी पिलं पाहिजे. ताक, सरबत, दही, लस्सी हे पेय असले पाहिजे. चला तर मंडळी, आजची छोले भटुरेची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.
रेसिपी
तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा, रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, Mahalaxmi kitchenला सपोर्ट करा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आतासाठी बाय, धन्यवाद.